आषाढी एकादशी निमित्त राज्यासह देशभरातून असंख्य वारकरी चंद्रभागेच्या वाळवंटात पोहोचले. मजल दर मजल करत पायी दिंडीतून तर कोणी वाहनातून लाडक्या विठुरायाचं दर्शन एकदा तरी घेण्यासाठी पंढरपूरमध्ये जमले होते. विठ्ठल रुक्मिणीचं रूप डोळ्यात साठवून कित्येक वारकरी घराच्या दिशेनं निघाले. दरम्यान अशाच एका घरी येणाऱ्या वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील गोंडाळा येथील पंढरपूरला गेलेल्या साठ वर्षीय वारकऱ्याचा गावी परत येताना एस टी बसमध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रामराव रहाटे असं या मयत वारकऱ्याचं नाव आहे. ते आषाढी वारीसाठी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला गेले होते, परंतु त्यांची तब्येत बिघडल्याने आज ते एका सहकार्यासह एस टी बसने गावाकडे परत निघाले होते. दरम्यान आज सायंकाळी एस टी बस सेनगावला पोहोचण्यापूर्वी त्यांना श्वसनाचा त्रास झाला आणि प्रवासातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं गोंडाळा गावावर शोककळा पसरली आहे.